कोणी तुमच्या विरोधात पुन्हा तोच गुन्हा नोंदवू इच्छित असेल तर तिथे तुम्हाला प्रोटेक्शन आहे. अमेरिकेमध्ये असं नाही. जर तुमच्या विरोधात एकदा गुन्हा नोंदवला गेला आणि ड्युरिंग the trial जर दुसरा व्यक्ती पुन्हा तोच गुन्हा तुमच्या विरोधात नोंदवत असेल तर then the constitution will protect you. आता यांनी अर्थ कसा लावला? यांनी हा असा लावलाय की you can prosecute the person several times on the same offence. हा अर्थ लावणं खूपच चुकीचा होता, कारण गोपालनच्या केसमध्ये सरळ सरळ म्हटलेलं आहे, ज्यामध्ये मायनॉरिटीचे जज डिसेंटिंग ओपिनियन देतात, जस्टिस फजल अली, ज्यांच्याबद्दल तुम्ही कधी ऐकलंही नसेल.
संविधान दिनाच्या शुभेच्छा.
जस्टिस फजल अली हे म्हणतात की आर्टिकल चौदा जे आहे, जे बाबासाहेब आंबेडकरांनी दोन विभागामध्ये विभाजन दिल्यानंतर इक्वल सर्कमस्टन्सेसच्या ज्या गोष्टी केल्या त्या अशाच नाही गेल्या. त्यामध्ये आर्टिकल फोर्टीन, नाईन्टीन आणि twenty one makes a golden triangle of liberty. तुम्ही बळजबरीने एकाच गुन्ह्यात दोन दोन तीन तीन वेळा कोणाला प्रॉसिक्यूट करू शकत नाही, कारण याने काय होणार आहे, गोल्डन ट्रायंगल ऑफ लिबर्टीचं उल्लंघन होणार आहे. म्हणजे आर्टिकल चौदा, एकोणवीस आणि एकवीस. यामध्ये जस्टिस वाय व्ही चंद्रचूड देखील होते. त्यांच्या मुलाने यावरती खूप सुंदर असं क्रिटिसिझम केलेलं आहे की how he failed while delivering the justice to the needy one. त्यानंतर मला असं वाटतंय की एक्सपोस्ट फॅक्टो लॉ म्हणजे रिट्रॉस्पेक्टिव्ह लॉ, म्हणजे कन्व्हिक्शन तुम्हाला झालेलं आहे आणि नवीन कायद्यात सुधारणा होऊन जर का जास्त शिक्षा ठोठवण्यात आलेली असेल नवीन कायद्यामध्ये, तर जुन्या कायद्यान्वये जर कमी शिक्षा असेल तर नवीन कायदा लागू होईल की जुना कायदा, यामध्ये देखील विरोधाभास खूप आहे. परंतु पुन्हा एकदा आर्टिकल फोर्टीन जर आपण समजून घेतला तर त्याचं उत्तर तिथेच आहे. यामध्ये देखील क्लिअरली म्हटलेलं आहे की एक्सपोस्ट फॅक्टो लॉमध्ये रिट्रॉस्पेक्टिव्ह लॉ इम्प्लिमेंट करताना तुम्हाला पुन्हा पुन्हा एकच गुन्ह्याला बळजबरीने जास्त अशी शिक्षा देता येणार नाही. परंतु यांचं इंटरप्रिटेशन कसं आहे की एक्सपोस्ट फॅक्टो लॉ म्हणजे जो जुना कायदा आहे त्या अन्वये जर का शिक्षा कमी असेल आणि पारित झालेल्या कायद्यानुसार जर जास्त शिक्षा असेल तर जास्त शिक्षावाला कायदा प्रिव्हेल होईल.
परंतु दोन्हीही आर्टिकलचं सबक्लॉजचं कुठेतरी उल्लंघन होतं. तर ह्यामध्ये कोण बरं तुमची मदत करायला येईल? तर तो राहील जीवन जगण्याचा अधिकार. आता जीवन जगण्याच्या अधिकारामध्ये तुम्हाला राईट टू लाईफमध्ये पहिले तुमच्या अधिकारांबद्दल माहिती असलं पाहिजे. Freedom of speech and expression सगळ्यांनाच माहिती आहे की आपल्याला हा मौलिक अधिकार दिलेला आहे बोलण्याचा, परंतु सगळ्यात महत्त्वाचा काय आहे? Right to silence. जर बळजबरीने आणि डिस्क्रिमिनेशन ग्राउंडवरती तुमच्या विरोधात कोणी कार्यवाही करत असेल आणि तुम्हाला हे कळलं असेल तर right to silence is a super power unless and until the advocate will not come there to help you. Right to speech, no doubt it is a very fundamental right, which is a very important right. पण राईट टू सायलेन्स देखील महत्त्वाचा आहे जर तुम्हाला तुमचे अधिकार माहीत नसतील किंवा किचकट कायदे तुम्हाला माहिती नसतील. फ्रीडम ऑफ स्पीच अँड असोसिएशनमध्ये राईट टू स्ट्राईकवरती जाण्याचा देखील अधिकार यांनी हिरावून घेतलेला आहे. ओके जोसफची केस आहे. या केसमध्ये म्हटलेलं आहे की फ्रीडम ऑफ स्पीच अँड एक्सप्रेशनमध्ये राईट टू स्ट्राईक येतच नाही. म्हणजे इंडस्ट्रियल डिस्प्यूटमध्ये राईट टू स्ट्राईक असणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर अँटी स्ट्राईक वर्डिक्ट येतो टी के रंगराजनच्या केसमध्ये. त्यामध्ये देखील नोंदवलं जातं की राईट टू स्ट्राईक असा काही अधिकार फ्रीडम ऑफ स्पीच अँड एक्सप्रेशनमध्ये येतोच नाही. यामुळे आपल्याला स्ट्राईकच्या बद्दल न्यूज माहीतच पडत नाही. आत्तापर्यंत म्हणजे पहलगाम अटॅकपर्यंत राईट टू स्ट्राईक भारतामध्ये झालेले आहेत. स्पेशली राजस्थान रिजनमध्ये राईट टू स्ट्राईक खूप झालेले आहेत. गिग वर्कर्स, झोमॅटो वर्कर्सनी एम्प्लॉई स्टेटससाठी राज्यांच्या समोर स्ट्राईक्स केले आहेत, परंतु पहलगाम अटॅकच्या मुळे त्यांना माघार घ्यावी लागली. त्यानंतर येतो आपला दोन आर्टिकल महत्त्वाचे आर्टिकल, ते म्हणजे Article fifteen and sixteen which provides की रिझर्वेशन असलं पाहिजे on the basis of caste, gender and about the opportunity also. तर आर्टिकल फिफ्टीन आणि सिक्स्टीन कुठेतरी आपल्याला अपॉर्च्युनिटी प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न करतो. ह्या अपॉर्च्युनिटी प्रोव्हाइड करताना वेगवेगळ्या कोर्टाने वेगवेगळे निर्णय दिलेले आहेत. पहिली केस येते चित्रलेखाची, दुसरी येते त्रिलोकनाथची, त्यानंतर येते बालाजीची. ह्या तिन्ही केसेस हे म्हणतात caste can not be the basis for reservation. जाती हे प्रमाण नाही आहे रिझर्वेशन घेण्यासाठी. याला उलथून लावतं इंद्र सहानीची केस, जे आहे मंडल कमिशनची केस. यामध्ये सरळ सरळ म्हटलं गेलेलं आहे caste can be the basis of reservation.
जाती हा काय आधार बनू शकतो रिझर्वेशनचा. परंतु यामध्ये खूप महत्त्वाचं एक प्रेसिडेंट सेटअप झालं की fifty percent reservation should be there. Beyond that limit the reservation should not go. यानंतर येते अशोक कुमार ठाकूरची केस, ज्यामध्ये जस्टिस बालकृष्णन जी असतात, ते प्रोव्हाइड करतात reservation for the O B C up to twenty seven percent. आणि परत ते म्हणतात की रिझर्वेशनची जी लिमिट दिलेली आहे इंद्र साहनीच्या मंडल कमिशनच्या केसमध्ये, त्याचं त्याचा उंबरठा ओलांडला गेला नाही पाहिजे. तर महत्त्वाचं काय झालं आपल्यासाठी की we got the reservation on the basis of the yardstick. एक मोजमाप पट्टी बनवून दिलेली आहे, तेवढ्यातच आपल्याला रिझर्वेशन हे मिळणार आहे. हा रूल खूप काळापर्यंत लागू राहिलेला आहे, आजही आहे. We cannot go against this judgement because this has set up the precedent. त्यानंतर पहिली जी अमेंडमेंट झाली, फर्स्ट अमेंडमेंट नाईन्टीन फिफ्टी वनमध्ये, जेव्हा बाबासाहेब आंबेडकर देखील होते आणि जवाहरलाल नेहरू देखील होते, ती होती की आर्टिकल ट्वेंटी नाईनमध्ये मायनॉरिटी एज्युकेशन इन्स्टिट्यूशनला पूर्णपणे काय आहे, अथॉरिटी आहे, डॉमिनन्स आहे की मायनॉरिटी इन्स्टिट्यूशनमध्ये रिझर्वेशन प्रोव्हाइड करताना किंवा लोकांना आरक्षण देताना minority institution will decide. No one should overpower that, not even the state. Twenty nine article घेऊन ते कोर्टात गेले होते चंपकम दोराईराजन केसच्या संदर्भामध्ये. यामध्ये फर्स्ट अमेंडमेंट इनकॉर्पोरेट करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जवाहरलाल नेहरूंना म्हटलं की पहिली अमेंडमेंट तुम्ही आणणं खूप गरजेचं आहे, कारण ह्यामध्ये जो कन्फ्युजन झालेला आहे की राज्य वीकर सेक्शनला रिझर्वेशन प्रोव्हाइड करणार की नाही, या संदर्भात आपल्याला क्लॅरिटी लोकांना देणं खूप गरजेचं आहे. तर फर्स्ट अमेंडमेंट जी आहे नाईन्टीन फिफ्टी वनमध्ये ती उदयाला आली आणि त्याने असे सांगितलं की राज्य सोशली अँड इकॉनॉमिकली बॅकवर्ड क्लाससाठी रिझर्वेशन प्रोव्हाइड करू शकतो, irrespective of caste, irrespective of the religion, irrespective of the minority institution, which has been incorporated in the Article twenty-nine subclause two. तर ही जी पहिली अमेंडमेंट होती ही कुठे कुठे बाबासाहेब आंबेडकरांचं विचारच होते की सोशली अँड इकॉनॉमिकली बॅकवर्ड क्लासला समजून घेताना तुम्ही कुठेतरी कन्फ्युजन करत आहात. We have to uplift them because unless and until we will not provide them the surrounding, the opportunities, it is not even possible for them to understand the basic rights of humanity. त्यांना ह्युम बरं ह्युमन राईट्स किंवा मानवी अधिकार असतात तरी काय?
तर मानवी अधिकाराबद्दल लोक खूप अशी किचकट अशी डेफिनेशन देऊन देतात आणि चालले जातात. तर याची खूपच अगदी सोपी अशी डेफिनेशन आहे की मानवी हक्क म्हणजे काय? आपण एक मानवाचा जन्म घेऊन आलेलो आहोत आणि त्या कारणास्तव मिळालेले अधिकार म्हणजे मानवी हक्क. एवढी सिम्पल. ही काही मी तयार केलेली डेफिनेशन नाही आहे, ही एक बेसिक डेफिनेशन सगळ्या कंट्रीजमध्ये आहे. परंतु भारतामध्ये यायला एवढा उशीर का लागतो? कारण संदर्भच समजून घेतलेला नाही, कारण महत्त्वच समजून घेतलेलं नाही, कारण आपण वाचूनच घेतलेलं नाही. कुठेतरी चुकतंय, तो संदर्भ चुकतोय, ते महत्त्व चुकतंय. आजही जस्टिस फजल अलीचे जे वाक्य आहेत की लिबर्टी तिथपर्यंतच आहे जिथपर्यंत आपल्याला रूल ऑफ लॉ नाही मिळणार, freedom of speech and expression मिळणार नाहीत आणि आर्टिकल ट्वेंटी वन मिळणार नाही. हे जर नसतील तर लिबर्टीची आपण चर्चाच करायला नको. Then it will be the procedural law only. That means the state is getting aristocratic. कुठेतरी डिक्टेटरशिपकडे चाललोय आपण. असा हा डिसेंटिंग ओपिनियन आजही प्रिव्हॅलंट आहे. ह्या केसेस आपल्याला काय शिकून जातात? एक मार्गदर्शन देऊन जातात की आपल्याला नेमकं करायचं तरी काय. सगळ्यात महत्वाची चर्चा जी चालली होती कॉन्स्टिट्यूशन असेंब्लीमध्ये, ती चर्चा होती की आपण प्रोसिजरल लॉ मध्ये जायचं की ड्यू प्रोसेस ऑफ लॉ मध्ये जायचं. मग आता खूप जणांना प्रश्न असतो की प्रोसिजरल लॉ म्हणजे कायद्यान्वये जायचं ना, जे कायदे पारित झालेले आहेत त्या अन्वये जायचं. But what about the due process of law? हा प्रश्न घेऊन बी एन राव गेले होते, ओके, फ्रँकफर्ट जजकडे, अमेरिकन जज होते, त्यांच्याकडे हा प्रश्न घेऊन गेले होते आणि त्यांनी म्हटलं की don't impose due process of law. लोकांवरती, भारतीय लोकांवरती, जे डेव्हलपिंग नेशन आहे त्यांवरती इम्पोज करू नका ड्यू प्रोसेस ऑफ लॉ, कारण natural justice can be manipulated. तर मग ते परत आले भारतामध्ये आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांनी सांगितलं की भारताच्या बाहेर तर अशी चर्चा चालली आहे, मग काय आपण घ्यायचं, प्रोसिजरल लॉ घ्यायचा की due process of law? Babasaheb आंबेडकरांनी थोडा वेळ घेतला आणि त्यांनी कॉन्स्टिट्यूशन असेंब्लीमध्ये म्हटलं की procedural law and due process of law are corollary, concomitant, अपरिहार्य आहेत हे.
प्रोसिजरल लॉ, लेजिस्लेशन, पार्लमेंटने पारित केलेले कायदे लागू करणे आणि ड्यू प्रोसेस ऑफ लॉ हे कायदे नॅचरल जस्टिस, नैसर्गिक न्यायाच्या तत्वावरती चालवणे हे खूप गरजेचं आहे. दोन्ही बाबी गरजेचं आहे. तेव्हा मात्र सरदार वल्लभभाई पटेल उठून उभे राहिले आणि त्यांनी म्हटलं, no no we require procedure establish by law only, we will go with the procedure establish by law. They have not listen what Doctor B R Ambedkar has stated. त्यानंतर मेनका गांधीच्या केसमध्ये जेव्हा मेनका गांधीला डिटेन केलं गेलं under on the basis of retrospective law, तेव्हा मेनका गांधीने हे प्रश्न उठवले की माझ्या अधिकाराचं कुठेतरी उल्लंघन होतं. त्यांनी सूर्या नामक मॅगझिनमध्ये दिल्ली युनिव्हर्सिटीच्या काही मुलांचे हरासमेंटचे जे आहेत मुलींबद्दलचे काही छायाचित्र प्रकाशित केले, याच्या अगेन्स्ट त्यांना डिटेन केलं गेलं. No doubt she was in the opposition party, तर ह्या कारणास्तव तिला डिटेन केलं होतं आणि रिट्रॉस्पेक्टिव्ह लॉमध्ये तिला डिटेन केलं होतं. तिथे तिचा राईट टू मुवमेंट व्हायलेट झाला होता आणि तिने म्हटलं की right to movement is very part and parcel of Article twenty one of the Constitution. जीवन जगण्याच्या अधिकारामध्ये राईट टू मुवमेंट येतो असं त्यांनी म्हटलं. परंतु त्यावेळेस देखील चर्चा झाली की we follow procedural law and we have the state has all the right to detain the person who breach the law. म्हणजे आपल्याला प्रोसिजर एस्टॅब्लिश बाय लॉ नुसार जाणं खूप गरजेचं आहे असं कोर्टामध्ये चर्चा झाली. आणि त्यानंतर शेवटची चर्चा होती ड्यू प्रोसेस ऑफ लॉ संदर्भात आणि मेनका गांधींना ॲक्विट करण्यासाठी म्हणजे बेल घेण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची कॉन्स्टिट्यूशन असेंब्लीची चर्चा कोर्टामध्ये मांडावीच लागली. ही ड्यू प्रोसेस ऑफ लॉची चर्चा आधीही झाली होती, ती म्हणजे कॉन्स्टिट्यूशन असेंब्लीमध्ये. जर ती तेव्हाच लागू केली असती तर हा संदर्भ आलाच नसता, ह्या चर्चा झाल्याच नसत्या. Discrimination, violation of rights, violation of human rights हे कधी झालेच नसते. आपण कुठे कमी पडतो? आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना समजून घेताना कमी पडतो. ते सगळीकडेच आहेत, पार्लमेंटमध्ये आहेत, ते कोर्टामध्ये आहेत, ते न्याय देताना देखील आहेत. आणि कॉन्स्टिट्युशनल इंटरप्रिटेशन करताना तुम्हाला कॉन्स्टिट्यूशन असेंब्लीचे दाखले देणं गरजेचंच आहे.
सरदार वल्लभभाई पटेल यांनी म्हटलेलं की procedural establish by laws prevail होईल, ते मेनका गांधींनी उलथून पाडलं आणि ते दाखवून दिलं जगाला की yes, Doctor B R Ambedkar still prevail. की त्यांची जी ड्यू प्रोसेस ऑफ लॉ होती ती एक नॅचरल जस्टिस प्रिन्सिपलाच्या तत्वावर होती. नॅचरल जस्टिस प्रिन्सिपल आहे तरी काय? नॅचरल जस्टिस प्रिन्सिपलमध्ये खूप सगळ्या बाबी येतात. नैसर्गिक न्यायाच्या तत्वावरती सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ॲडव्हर्सरी सिस्टीम येतो. जर का प्रोसिजरल लॉ कोणाच्या हाती असतील आणि तो आर्बिटरी वागत असेल तर आपण त्याला ॲडव्हर्सरी सिस्टीम.